राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी आज पुन्हा शेतात आलेलो आहेत आणि आज एकदम लवकरात लवकर होणारी रेसिपी बघा. काय करायचं रे आज?
आपल्याला वांग्याचं भरीत करायचं.
वांग्याचं करायचं भरीत. मंडळी आत्ताच बायकोनी रानातून मस्त मोठमोठाले बघून वांगे आणले तर आणि भरीत करायचं म्हणलं का निबरच वांगे लागत आहेत.
शेतातून मोठे मोठे
तर आता ती बघा दाखवती, मस्त जाळ केलेला आहे. चुलीत नाही केलं कारण लय मोठे वांगे तर आम्हाला सगळे एवढं मोठं खायचं म्हणल्या.
सगळे वांगे आता आपल्याला असे हारात भाजून घ्यायचे. तर
जा जा
आता सगळे आपण असे ठेवून घेऊ.
जा.
मला गरम आवडत नाही, गार आवडत आहे.
हम्म आमची सई लय त्रास देते बघा रेसिपी बनवताना, एका जागेवर का बसत नाही. तसे लहान लेकराची काळजी घेतली पाहिजे. हे एक अशा मग भरीत करते बाई तुला खायला आई. हे बघा सात आठ दहा वांगे इथं खूप जास्त होईल हे भरीत मला असं वाटतं. तू नसतं
हे बघा आता सगळे मी मांडून घेतले तर त्याच्यावर हे विस्तू आता ढकलून घ्यायचं आणि ह्याच्यावर थोड्या काड्या ठेवून आपल्याला जाळ लावायचं, म्हणजे चांगले भाजते वरच्या साईडने.
असलं भारी लागतं ना मंडळी वांग्याचं भरीत.
हे वांगे आपण ठेवून घेतले तर आता अशा काड्या मांडून घ्यायच्या वरून.
पोळत आहे <laughs> सरक मागे सरक, तू मागे सरक. हे पण लय नाटक आहे, जशी हिंदवी लहानपणी नाटक करायची तसंच हे पण नाटक करतंय बारकं. दोन्ही सारखेच आहेत सेम टू सेम. बहिणी बहिणीत ना, है ना? हां ताई आहे ना तुझी? कोणती ताई आहे तुझी? ती ताई आहे होय.
माझं बघूनच लागले.
ती ताई आहे का बंटू ताई आहे? ती ताई आहे. हे कोण आहे? ते दादा आहे. दादा कुठे?
ते मोर मामा आहे.
दादा कुठे सांग दादा.
मोर मामा.
हा मंडळी खरं तुम्हाला राहिली ओळख करून द्यायची. तसं तुम्ही यापूर्वीच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. हा तिकडून मामा बघतो आपल्याला. तर ती आहे बंटी, श्रद्धा नाव आहे तिचं, आमच्या मोठ्या बंधूची मुलगी.
आई
आणि सोनाली तर तुम्हाला माहिती आहे. ते आमची सई हिंदवी पण तुम्हाला माहिती आहे, बरेच दिवस झाले बऱ्याच रेसिपीमध्ये हिंदवी असायची. आणि हा आमच्या मोठ्या बंधूचा मुलगा आहे. अं, तो नाव काय रे?
रवी
प्रवीण. तर लय शांत आणि गरीब आहे एकदम, लाजाळू आहे जास्त. आणि आमची हिंदवी नाही जास्त लाजाळू, ही लय धट आहे. आणि ही तिच्यापेक्षा जास्त मूळ धट आहे. भूत ते भूत आहे, भूत हे भूत आहे ना? नाही बाळ आहे, बाळ आहे ना तू?
बाळे म्हणा मी.
बा.
हा
बर बाळ आहे बाळ. आणि आता हे बघा इकडं भट्टीच लावली म्हणायचं थोडक्यात. तर मंडळी हे बघा वांगे भाजायला लागले तर एकदम छान असं भरीत होणार आहे बरं का वांग्याचं.
हे बघा शेणाच्या गवऱ्या आहेत आपल्या, गाईच्या शेणाच्या गवऱ्या लावलेल्या आहेत त्या अशा मी मोडून वरती मांडून घेतल्या.
तर मंडळी हे बघा एकदम छान असं भरीत होणार आहे बरं का.
हे बघा आता पेटेल, आता थोडं फुकून घ्यायचं खाली. बघा पेटलं. हे बघा वांगे आपले एका साईडने भाजले तर आता अशी पलटी करायचे आणि ह्याच्यावर थोडा असा हे हार ओढून घ्यायचा, म्हणजे दुसरी साईड चांगली व्यवस्थित भाजते. ज्या साईडने वांगे आपले भाजले नाही तर ती साईड अशी वरती करून घ्यायची.
धुराचा कोटच झालाय मंडळी.
सगळे वांगे भाजले तर आता आपण हे असे साईडला काढून घेऊ. तर असे सगळे वांगे असे साईडला काढून घ्यायचे. हे बघा किती मस्त छान भाजले. आता सगळे वांगे आपले काढून झाले तर आता ह्याच्या ह्याला आपण पाच मिनिटं गार व्हायला ठेवून घेऊ. आता हे वांगे आपण साईडला काढून घेतले तर आता आपण हे टोपल्यात भरून घेऊ. इथे जास्त धूर लागतोय म्हणून आपण एका साईडला याचे साल काढायला काढून घेऊ. आता बऱ्यापैकी आपले हे वांगे थोडे गार झाले तर आता आपण हे वरचं साल काढून घेऊ याचं. बघा तसे आहेत थोडे गरम, साल काढून घ्यायचं त्याचं. हे बघा मी वरचं साल काढले वांग्याचं. तर सगळे साल आपल्याला असंच काढून घ्यायचे. बघा मस्त छान भाजले, थोडे गरम आहेत म्हणून पोळते, थोडे गार होऊन द्यायचे आणि साल असं काढून घ्यायचं. हे बघा आता चांगले गार झाले तर अगोदर सगळ्या वांग्याचं आपण असं साल काढून घेऊ आणि नंतर मध्ये सगळे साल काढायचे झाल्याच्या नंतर एक एक फोडून बघू मध्ये किडके आहेत का.
कधी पण भरीत करायला चांगले वांगे बघून घ्यायचे, किडके टाकायचे नाही तर. आणि एखादं चुकून जर किडकं आलंच जर तर हे बघा भाजायचं झाल्याच्या नंतर साल्ट काढलं ना तर आपण ह्याच्यात आळी आहे का असं फोडून बघायचं. हे बघा थोडं गरम आहे, मी थोडं गार होऊन देते आणि नंतर तुम्हाला सगळे वांगे फोडून दाखवते. आता हे सगळे वांगे आपण असे सोलून घेतो. तर वांग्याचं आपण साल काढून घेतलंय, आता आपण हे फोडून बघू. तर हे बघा, हे बघा ह्याच्यात आळी आहे का अशी फोडून बघायची. बघा आता हे सगळे आपण असे फोडून बघू. तर तसे वांगे घेताना मी चांगले घेतलेले आहेत. आपण आळी आहे का अशी बघून घेतली. आता भरीत करण्यासाठी आपण एक कांदा चिरून घेऊ. तर हे बघा मी एक कांदा आणलाय. आता आपण हा कांदा चिरून घेऊ बारीक. चूल पेटली आपली चांगली, चूल पेटलेली आपली चांगली. आता आपण कढई मांडून घेऊ. तर कढई आपल्याला चांगली गरम होऊन द्यायची, नंतर त्याच्यात आपल्याला तेल ओतायचं. कधी पण अशा पद्धतीने भरीत करायचं, खायला खूप छान लागतंय. आता कढई गरम झाली, आता आपण तेल टाकू. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली, त्यात अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकायचे. तर हे बघा लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे, हा लसूण टाकून घ्यायचा आपल्याला. लसूण आपल्याला चांगला लालसर होऊन द्यायचा आहे. हे बघा असं हलवत राहायचं. हे बघा लसूण आपल्याला लालसर झालाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. आता कांदा टाकून आपल्याला हे सगळं असं परतून घ्यायचंय छान. कांदा छान परतलाय, त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं. हे सगळं छान असं मिक्स केलंय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल तिखट टाकायचे. दोन चमचे लाल तिखट टाकले मी. दोन चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. बघा आणि एक चमचा हा गरम मसाला. ते तेलात असं मस्त छान परतायचं. हे बघा, ह्यात थोडंसं तेल कमी पडले बघा, हे थोडं कोरडं कोरडं झाले, त्याच्यामुळे आपल्याला वरून थोडंसं तेल घालायचं. तेल घालून आपण हे चटणी ते टाकलेली हे मसाला सगळा ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं. हे बघा, मस्त छान वास सुटलाय. सगळे मसाले टाकलेले आपले छान परतले, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे वांगे भाजलेले हे भरीत टाकून घ्यायचे. हे बघा, आता हे सगळं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. मस्त छान वास सुटलाय. हे बघा, मी छान सगळं मिक्स करून घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. बघा, मीठ टाकले मी. आता मीठ टाकलंय, आता हे सगळं मिक्स करायचं. हे बघा, मस्त छान असं आपलं वांगे भरीत झालेलं आहे. आता हे आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत खायला एकदम छान लागतंय. तर वांग्याचं भरीत आपलं झालेलं आहे.
दादा कुठे गेला? तिकडे गेला. बर, तर मंडळी एकदम छान अशी गरमागरम रेसिपी झालेली आहे. आणि हे बघू शकताय वांग, वांग्याचं भरीत, ते बी असं हारामध्ये भाजून त्याला परत असे मस्त फोडणी दिलेली. तर आजची रेसिपी झालेली आहे छानपैकी. आता हे बाजरीच्या भाकरीसोबत खायचंय, याची मस्त टेस्ट घ्यायची आम्हाला.
वांग्याचं भरीत तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला मंडळी, परत भेटू अशा छान अशा रेसिपीमध्ये. आता आज आम्ही घेतोय तो वांग्याच्या भरताचा आस्वाद.